घेऊया.
मला आवडतो गरमागरम आलं विलायचीचा चहा. मला आवडतो गरमागरम आलं विलायचीचा चहा. मंगळागौरच्या खेळामध्ये मला टक लावून पहा. मी आहे सर्वांच्या लाडाची लक्झरियाची नेहा.
कन्या आहे मी विजया बळवंत धामणेंची. 18 जून 2004ला सप्तफेरे घेऊन झाली सोनाली आणि अमोलची जोडी. झाले सून मी किशोरी प्रकाश भामरेंची. अपूर्वा आणि सृष्टी कन्यारत्नांमुळे आली आमच्या जीवनाला गोडी.
चंद्रात वेढली चांदण्यांची नक्षी, चंद्रास वेढली चांदण्यांची नक्षी, नाव घेते पल्लवी, सौंदर्याने कशी सजली. हो.
आता मी काय घेऊ? मुलांचा अभ्यास आणि ऑफिसचं टार्गेट, मुलांचा अभ्यास आणि ऑफिसचं टार्गेट, मिलनलाच जमतं मल्टीटास्किंग परफेक्ट.
हसरी उत्साही बडबडी अशी आहे माझी ख्याती. हसरी उत्साही बडबडी अशी आहे माझी ख्याती. प्रशांतची लाडकी मी तृप्ती.
नंदनची आहे मी पट्टराणी, आम्ही दोघे गातो छान छान गाणी. नंदनची आहे मी पट्टराणी, आम्ही दोघे गातो छान छान गाणी. सर्वांवर करते प्रेम आणि माया, स्वरा आणि आरोहची आई, अहो मी सोनिया.
मालेगावहून आले मी, नेहा माझं नाव. मालेगावहून आले मी, नेहा माझं नाव. ठाण्यात येऊन वसले मी, जिथे मला मान. नवऱ्याची तर मी लाडकी आहे त्याची जान. सासरच्यांना वाटते मी त्यांच्या घराची शान. प्रेमाने बोलून मी जिंकते प्रत्येकाचं मन. प्रेमाने बोलून मी जिंकते प्रत्येकाचं मन. म्हणूनच तर मला सगळे म्हणतात, नेहा चल, नेहा चल, नेहा चल.
छनछन बांगड्या, छनछन बांगड्या, छुमछुम पैंजण, छनछन बांगड्या, छुमछुम पैंजण, नाव माझं सोनाली, ऐका सगळेजण.
नृत्याची आणि फिरायची आवड मला कायम. नृत्याची आणि फिरायची आवड मला कायम. चव्हाणांची लेक, पाठाऱ्यांची सून आहे मी पूनम.
अथांग वाहे सागर.
अथांग वाहे सागर, संथ चाले होडी, मंगळागौर सुखी ठेव, गौरी गजाननची जोडी.